मुखेड तालुक्यातील भगनूरवाडी येथे मुखेड भगनूरवाडी आणि चांडोळा मार्गी देगलूरला जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. त्यामुळे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी 8 कोटी रुपयांच्या निधीतून तो रस्ता मार्गी लावला. त्यामुळे परिसरातील अनेक गावांमध्ये ST महामंडळाची बस जाण्यासाठी रस्ता उपलब्ध झाला. पुढे बाराळी ते हाळणी या राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याचे काम प्रलंबित होते. तेथेही विशेष लक्ष घालून आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून CRFच्या माध्यमातून 43 कोटींचा निधी उपलब्ध करून आणला. खंडगाव चांडोळा ते बोरगाव मंडलापूर, पुढे पाळा जाहूर ते भाटापूर राजुरा अंबुलगा हाही रस्ता पूर्ण केल्यानं मुखेड तालुक्यातील चांडोळा, पाळा, जाहूर, राजुरा आणि अबुलगा या सर्व मोठ्या गावातील नागरिकांचा दळणवळणाचा मार्ग सुखकर झाला. तसेच यातीलच काही रस्त्यांसाठी गडकरी साहेबांकडून 52 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून या संपूर्ण रस्त्यांवर 40 लहान मोठ्या पुलांची निर्मिती करून आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध केलंय. त्यामुळे खंडगाव ते राजुरा अबुलगा या 20 किलोमीटर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत झाली आणि लोकांचा जीवनमार्ग सुद्धा सुखकर झाला. त्यामुळे धोरणात्मक निर्णयाला प्राधान्य देऊन लोकहितासाठी तत्पर असलेल्या आमदार डॉक्टर तुषार राठोड यांना सेवेची संधी देऊयात आणि पुन्हा एकदा विजयाचा गुलाल लावूयात.